नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण आलेलो आहे देगाव या गावामध्ये. या ठिकाणी बघू शकता, या हरभरा या परिक्षेत्रावर आपण आलेलो आहेत. आपल्यासोबत शेतकरी बंधू आहेत, परिचय जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा बरं सर.
माझं नाव उद्धव बालासाहेब मोरे.
गाव?
देगाव.
Mobile number?
8010849027.
Patil साहेब, आपण आता आपल्या 15 एकर हरभरा क्षेत्रावर विद्युतची फवारणी केलेली आहे.
हो, केलेली आहे.
त्याचा डोस काय घेतला आपण?
10 ml प्रतिपंप.
10 ml न तुम्ही विद्युतचा स्प्रे घेतला. आता विद्युत घेतल्यानंतर आपण बघू शकतो या पद्धतीनं आता या प्लॉटमध्ये फुटवा झालेला आहे. जर आपण या प्लॉटचा जर फुटवा जर बघितला एका ताटाचा, तर हे बघा, हे पूर्ण एक ताट आहे, फक्त एक झाड आहे हे हरभऱ्याचं.
बघूया ना सर.
हे अशा पद्धतीनं हे बघा, आता हा फुटवा जर तुम्ही मोजायला गेलं 60-70 फुटवा आहेत हा.
हो, मापा ना, मेन फांद्या मापा सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 फांद्या आहेत. आणि ह्याच्या उपफांद्या वेगळ्या एका ह्याला
एवढे आहेत.
एका फांदीला मापा की उपफांद्या मापल्यानंतर बाकीचं कॅल्क्युलेट.
एका ह्याला 1 2 3 4 5 6 7 7 उपफांद्या आहेत ह्याला.
21 आणि 21 गुणिले 7.
21 21 गुणिले 7 करा. 7 दोन 14.
21 गुणिले 7 100.
बघा, 21 गुणिले 7 म्हणजे 147 फांद्या आपल्याला इथं एका ताटामध्ये तुम्हाला दिसतात.
दिसलेले.
तर तुम्ही विचार करू शकता, 147 फांद्यांना प्रत्येकी 5 जरी घाटे लागले तरी तुम्हाला उतार काय अपेक्षित आहे त्याच्यापेक्षाही पुढचा उतार तुम्हाला 100% मिळेल.
त्याच्यापेक्षा पुढचा पुढचा आणि सर साहेब, हे पूर्ण सर्व प्लॉट असाच आहे सारखा.
पूर्ण प्लॉट असे थप्पे लागलेले.
सारखा. साहेब, आपण मध्ये जाऊन बघितलं तर खचाखचा एकदम प्लॉट असे आहे जाऊन.
तरी सर्व शेतकरी बांधवांना सांगण्यात येते की विद्युत प्रतिपंप 10 ml आणि हरभरा या पिकाला 2 वेळा विद्युत वापरावे, ही नम्र विनंती.
फुलाची संख्या बघू शकतो.
धन्यवाद.